दिल्या घरी सुखी राहा.
आठवण झाली तर भेटत राहा.
आठवण झाली तर भेटत राहा. सगळे मंडळी चालले, चला चला ग्रुप चला. तर आजचा शेवटचा दिवस एक. नमस्कार मंडळी, आज आपला शेवट दिवस आहे शाळेचा. पाहू शकता एकदम असं ड्रॉइंग भारी चालू आहे आपला. अंत्रे पाटील आहेत ओ पहा इकडे. तर आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे छोटासा. कारण काय आपण आपली दहावीचा वर्ग बारावीचा वर्ग सोडल्यावर कसा निरोप, तसं आमचं सात दिवसाचं ट्रेनिंग झालं आहे. आज निरोप समारंभ आहे आणि आपलं ड्रॉइंग सगळं आंत्रे पाटील करून राहिलेत. तर मस्तपैकी
नमस्कार.
नमस्कार. तर नमस्कार माऊली. अजून भरपूर आहेत आपल्या क्लासमधले येतील. तर सगळ्यांचा सत्कार, सर लोकांचे सत्कार ठेवला, छोटासा कार्यक्रम ठेवला आपण हाय नंतर.
हा.
तर पाहत राहा, आपण दाखवू तुम्हाला. पहा, आमचा आंत्रे पाटलानं मस्तपैकी निरोप समारंभ.
हा, एकला जेवायची सुट्टी होती, आता पेपर होणार आहे तुमचा. पेपर झाल्यानंतर जे जेवायचं आहे
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिसल्याने नाते तुटत नाही. खरंच आंत्रे पाटलानं एकदम भारी असं, आंत्रे पाटलानं किती भारी सांगा त्याच्यावर काही ड्रॉइंग वगैरे कसं.
सगळ्याला सांगा. बरं, आपला एक फोटो काढा.
निरोप समारंभाच्या वेळी खूप चांगल्या प्रकारचा सुविचार या ठिकाणी त्यांनी लिहिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो मी. हा आपला छोटासा निरोप समारंभ आहे, तो चांगल्या प्रकारे पार पडावा आणि सगळ्यांसोबत आमचे असेच कॉन्टॅक्ट बनवून राहावे. सगळे खूप चांगले माणसं मिळाले आम्हाला खरंच.
आपलं नियोजनचे कार्यकर्ते थोरात सर, नाना भाऊ खरात,
मंगेश जाधव, अनिल पालवे, अनिल दळवी,
सर्व सहकारी मित्रमंडळी, आपले मामा पण येतं आणि आले.
हो युट्यूबर राहू द्या, बाद झालं की.
नका बोलू तिकडे जा.
दिवसापासून कधी न भेटलेले आणि कुठं न मिळलेले असे आज एकत्र आलो. सात दिवसात असे मित्र झालो की जीवनात कधीच विसरू शकत नाही. आणि ह्या वयात कुठं क्लासमध्ये राहणं किंवा एकत्र येणं हे ह्या जीवनात शक्य नाही. आणि आज आपण जे सात दिवस एकत्र आलो, या सात दिवसात असे दोस्त झालो का एकदम घट्ट मैत्री झाली आपली. आणि सर्वांना वेगवेगळे अनुभव आले
सगळ्यांचे एकमेकाचे अनुभव शेअर पण करता आले.
आणि एकमेकाचे अनुभव आपल्याला शेअर करता आले किंवा आपण हा
आता याला जर मोठ्या दिलं माझा एकपणा नाही.
अहो तुमच्या भावना द्या, द्या.
अरे पण तुझ्या तोंडाने बोलणं माझ्या तोंडाने बोलणं फरक आहे ना.
मी बोल मी बोलतो ना आता.
हा.
याला जर माझ्याकडून दोन शब्द जर प्रेमाचे दिले आणि मोठ्यापणा दिला, याला काही फरक वाटणार नाही. मोठ्यापणा वाटलंच पाहिजे ना.
बरोबर.
तर एक साठी टाळ्या वाजवा.
आज आपण इथं जमा झालेलो आहेत म्हणजे विश्वकर्मा योजना अंतर्गत. तर आपलं सात दिवसाचं ट्रेनिंग होतं आणि हे सगळं असं एकत्र पाहून आपल्याला मागचे दिवस आठवलेले आहेत सगळ्यांना. तर आपलं म्हणजे एक विश्वकर्माच्या ट्रेनिंगमुळं आपण प्रत्येक तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून सगळे आलेलो होतं आणि ह्या विश्वकर्मा ट्रेनिंगमुळं सगळे आपण एकत्र आलो आणि आपले सात दिवस एकदम भारी असे गेले. आणि आपल्याला ह्या सर्व मित्र परिवाराकडून प्रत्येक बिझनेस आणि जो कोण उद्योग करतो नवीन, आता आपले मामा झाले, मामाने त्यांनी भरपूर आपल्याला म्हणजे त्यांच्याकडून एवढं घेणं घेणं म्हणजे आपल्याला सगळ्यात मोठा आपला जो एक्सपिरियन्स आहे मामाकडं सगळ्या अनुभवी शेती झालं, त्यांचा एकवाचा अनुभव सांगितला, त्यांनी गाडी गाडी धंदा म्हणजे त्यांनी गाडी धंदा केलेला आहे. त्यांच्याकडून आपण भरपूर सगळे त्यांच्यापेक्षा लहान वयानं आहे आणि दांडगा म्हणजे भरपूर भारी अनुभव त्यांनी आपल्याला शेअर केलेला आहे आणि सगळ्याला म्हणजे त्यांच्या अनुभवामधून काही ना काही शिकायला मिळतंय.
दांडगा दांडगा अनुभव शिकायला भेटलं, शिकायला भेटलं.
आता हे पण कंपनीमध्ये जॉब करतात तुम्ही, यांच्या यांनी आपल्याला सेफ्टी विषयी पूर्ण माहिती दिली. आता यांनी यांचं इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे, यांनी आपल्याला सगळी माहिती दिली. प्रत्येक मित्रानं आपली माहिती शेअर केली. आपले पालवे भाऊ झाले, आपले थोरात भाऊ झाले, हे एक फिटर आहे. आपल्याला म्हणजे काही ना काही व्यवसायामध्ये काही ना थोडीशी गरज पडणारी प्रत्येक आपल्याला मित्राकडून मिळणार आहे. कारण आपण थोरे भाऊचा थोरात पाटीलचा नंबर घेतला, आपली गाडी वगैरे प्रॉब्लेम झाला फोन करणार आहे. ॲक्वा विषय आपल्याला माहिती लागत असली तर आपले मामा आहेत, अजून आपले आवाड पाटील आहेत, आवाड पाटलाकडे पण प्लंबिंगचं आहे, काही प्लंबिंगचा विषय असला तर शेअर करू शकतो. म्हणजे प्रत्येक बिझनेसचा माणूस आहे आपण, त्यामुळे आणि ह्या विश्वकर्माच्या योजने योजनेमुळे आपण सगळे एकत्र आलो. आणि हे आपले सात दिवस एवढे भारी म्हणजे आपले जुन्या आठवणी, दहावी ते सातवी शाळा, आपलं पहिली ते सातवी, सातवी ते दहावी, दहावी ते बारावी असं आपला ह्या क्षण आठवलाय ना. आजचा आपला निरोप समारंभ समारंभाचा शेवटचा दिवस आहे आणि एकदम भारी असा आपला. आणि थोरे पाटील आणि खरात पाटीलनी सगळं नियोजन केलंय आणि हा आजचा म्हणजे शेवटचा क्षण आहे. आता इथून पुढं तर हे बोलले आपल्याला पुढचं पंधरा दिवस म्हणजे पुढच्या वर्षाने आपण लोन वगैरे घेतलं तर आलो तर हे सेंटर येऊ शकतं, नाही तर दुसरं सेंटर येऊ शकतं आपल्याला.
योगायोगाने भेट झाली.
हा, आणि आलं तर उलट योग्य आहे, म्हणायचं आपलं नशीब आहे. सगळं झाली तर सगळ्यांनी या एकत्र हीच.
योगायोगाने जर झाल्या गाठी तर.
आणि असंच आपण एकामेकाला भेट देत जा, फोन करीत जा, विसरू नका. धन्यवाद.
प्रत्येकाला काय अनुभव आले, कसं शिकायला भेटलं, कशा प्रकारचे माणसं इथं भेटले तुम्हाला, इथं वा- वर्तणूक कशी भेटलेली तुम्हाला, सगळ्यांनी आपापले अनुभव इथं व्यक्त करायचे. तर आवड सर आहेत इथं आपले, ते त्यांना खूप खूप प्रकारचे म्हणजे बाहेरचे अनुभव भरपूर प्रकारचे. इथं चार चौघामध्ये कसं वागायचं, कसं राहायचं, कसं बोलायचं, त्याच्यानंतर समोरच्याशी कसं संवाद साधायचा, सगळ्या प्रकारचे अनुभव आहेत त्यांना. ते सुरुवात करतील, नंतर एक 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 आपलं मनोगत व्यक्त करा. कोणी कोणाचं नाव वाटलं तुम्हाला, चांगल्या प्रकारचे अनुभव आले इथं तर तुम्ही व्यक्त करा इथं. असं माझं मनापासून सांगण्यात येतं तुम्हाला या जरा आणि चालतं पुढचं जाऊ
सांग नाही बा तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
मी प्रमोद सुभाष आव्हाड, मुक्काम पोस्ट वडोले, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर विश्व पी एम विश्वकर्मा योजनेच्या निमित्ताने इथं येण्याचा योग आला आणि इथं आल्यानंतर सर्व जी मंडळी भेटली, सर्व सोन्यासारखी माणसं भेटली. एक वेळेस सोनं कमी पडत, सोन्याची माणसाची तुलना नाही होऊ शकत, इतके चांगले माणसं भेटले इथं सर्व.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यानंतर आता इथं राहण्याचा जर जो योग आला सात दिवसाचा, खूप छान योग होता. आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाकडून थोडी थोडी, नाही शंभर टक्के पण वीस वीस तीस तीस पन्नास टक्के साठ टक्के.
आपण आज या पी एम विश्वकर्मा या योजनेच्या अंतर्गत सर्वजण एकत्र झालो, पण या एकत्रामध्ये जशी आपली बालपणची जी मैत्री असायची त्या पद्धतीने आपण सर्वजण एकत्र आणि एकत्र राहिलो. तर या ट्रेनिंगमध्ये प्रत्येकाचे व्यवसाय वेगवेगळे जरी असले.
चला सत्कार करून घ्यायचे तर पट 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 पट. बिर्याणी आली का मामा?
आवरा आवरा पटापट आवरा, बटोळे उशीर झाला आपल्या शेवगाव गाठाचे.
मा- मामा बघा ना, मा- मामा काय म्हणते माहितीये का, आज पण नाही जायचं, आज पण राहायचंय.
आवरा, प्रत्येकाला घराकडे जायचंय बरं का.
राहिली.
मामा जाऊन आलेत घरी,
अहो पाठव जावा.
जायचंय लवकर, चला चला लवकर. दिल्या घरी सुखी राहा,
आठवण झाली तर भेटत राहा.
आठवण झाली तर भेटत राहा. सगळे मंडळी चालले, चला चला ग्रुप चला.
चला चला.
तर आजचा शेवटचा दिवस एकदम भारी असा स्टँडअप झाला. हा अहो रात्री फेकिले शितोडे तुमच्याकडे.
बसले तर शितोडे प्याका आमच्या गावाने.
होय आवड पाटील बसले तर म्हणले शितोडे फेकी जा, फेकिले म्हणलं तुमचे वाटे शितोडे.
चला शेवटचा दिवस, राम राम श्याम श्याम.
भेटत राहा सगळे, येत जा, फोन करी जा, अडचण आले हो नक्की आपापल्या एरियात आले हो नक्की कॉल करी जा.
चला. एकमेकांच्या मदतीला जा नक्की एरियात आल्यानंतर.
हा नक्की काही पण काही पण प्रॉब्लेम आला सगळ्या मित्रमंडळी सगळे एकूणाला फोन करीत जा, ज्याच्या एरियामध्ये गेलो.
जसे इथं भेटले परत असं नका का परत भेटू नका, असं नका करू. हा,
जमतंय का?
एकमेकांचे काम करायला येत जा.
लवकर तुम्हाला आमचा काम देणार आहेत, लवकर भेटू आपल्या घरी.
हा, आपल्या घरी ना फोन करा ना कमीत कमी गेल्यावर, पोहोचल्यावर फोन करा.
हा करणार ना राव, नक्की नक्की स्टेटसला टाकीन नंबर ते वाढला तिथं.
जेवढे फोटो आले तेवढे.
चला होय बाले, चला.
ओके,
शेवटचा दिवस एकदम भारी असा झालाय आणि स्टँडअप होता सगळे आणि मोठे कार्यकर्ते धरते सगळं म्हणजे एकदम भारी शिकायला भेटलंय सगळे, म्हणजे लहान मोठे थोर माणसं सगळे भेटले.
शेवट गोड झालेला आहे. बोर्डाकडे घेणं उलटा ऐकून उभा राहिला.
वो सात दिन कभी नहीं भूलेंगे.
विश्वकर्मा. चला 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 चला
चला चला
संभाजीनगर जालना हायवे,
चला चला
झालं ना हायवेला
चंद्रा मेडिसी.
संत्र्याला आहे का?
वर बघा, येवा का? चला भेटत राहू.
बरोबर, भेटू भेटू भेटू.
चला सोना नाही भेटणार नाही हो, चला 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 भेटत राहू.
Okay okay.
Okay okay okay.
काय झालं, ही नवीन बॅच आलेली आहे, भरपूर म्हणजे भारी ट्रेनिंग आहे. नक्की तुम्ही सर्व म्हणजे कॉल आला तर नक्की ट्रेनिंगला या सर्व.
रिस्पॉन्स चांगला आहे.
आता आम्ही चाललोत, आपलं ट्रेनिंगला शेवट. आता भेटू आता नंतर, जर आले योग सगळ्याचे सगळ्याचे नंतर भेटणार, बरोबर? हा नक्की नक्की दोन लाख रुपयाच्या टायमाला नक्की भेटणार. चला चालले सगळे. आपल्याला सोडायला आता आपले मित्र येऊ राहिलेत. केव्हा भेटणार आहे आता?
आता आपण भेटू नेक्स्ट वीक.
असं का? नक्की तर असलं नशिबात तर नक्की भेटणार आहेत.
नक्की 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 नक्की.
तर आपल्याला सोडायला येऊ राहिले आपले श्रीरामपूरकर. आता आपण संभाजीनगर मार्गे जाणार आहे. तर आपला ब्लॉग इथंच एंड करू. आणि आमचा शाळेचा सातवा दिवस म्हणजे कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये करा. आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लाईक करा.
एकदम मजेत. लाईक करा, लाईक.
चला मग भेटू असंच नवीन व्हिडिओ मध्ये आपल्या गावाकडल्या. आलो आलो संभाजीनगर मध्ये आलो. आता आव्हाड पाटील पण चाललेत, तर काळू आपल्या सोबत आहे, काळू पण जाईन. तर आव्हाड पाटील असंच भेटत राहा, कॉल करत राहा. एकदम भारी असं
भेटू भेटू, फोन पण करू आणि भेटू पण घेऊ.
आणि एकदम भारी असं ट्रेनिंग झालंय. आता आम्ही संभाजीनगरमध्ये उतरलो. आता आव्हाड पाटील पण जातील, थोडा चहा घेऊ आणि भेटत राहू असंच.
अच्छा, घेऊ ना.
काळू कुठे? काळू काळून भरपूर असं आनंद घेतला आपल्या याचा. चला मग भेटायचं का, जायचं का मग आता आव्हाड पाटील? पाहत राहा व्हिडिओ.